नाशिकमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल होतो आहे. मतदान कक्षावर हार घालणं भोवलेलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात आज मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. नाशिकमधून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मात्र शांतिगिरी महाराजांवर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी त्र्यंबकेश्वरच्या कला वाणिज्य आणि विज्ञान विद्यालयाच्या महाविद्यालयाच्या मतदान केंद्रावर मतदान केलं. मतदान केल्यानंतर शांतिगिरी महाराजांनी आपल्या गळ्यातील हार EVM मशीनला घातला आणि त्याआधी त्यांनी मतदान केंद्राबाहेर बेलफुलाने पूजा करून वंदन केलं. हा आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भातील घटनेची माहिती मागवली होती. आता शांतिगिरी महाराजांवर आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्र्यंबकेश्वरमधील मतदान केंद्रातील मतदान कक्षावर गळ्यातील हार टाकणे शांतिगिरी महाराजांना भोवलेलं आहे. त्यामुळे शांतिगिरी महाराजांच्या अडचणीत वाढ होणार आहे अशी शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.